नमस्कार, मी मोहिनी पाटील. फोडणी आणि फन विथ मोहिनीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज माझा पहिला व्लॉग आहे. जमत नाही पण ट्राय करते जमवायचं. कॉन्फिडन्स नाही आहे पण येईल हळूहळू हळू, जसं जसं करत जाईल तसं. माझी बाकीचे सगळं स्वयंपाक विपाक करून झालेलं आहे. इथं माझं किचन आवरायचं राहिलेलं आहे. देवबाप्पाची पूजा बिजा सगळी झाली. मग इथं पटकन मी किचन ते साफ करून घेतलं. लगेच लागलीच भांडी पण आता धुवून घेते. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा आता हे भांडी पण धुवून झालेले आहेत. ते माठ पण माझा खाली झालता, तो पण धुतला वितला सगळं पाण्याने ते पूर्ण साफ केलं, पाणी नवीन भरलं. आणि माझी 15 दिवसाची, ऑलमोस्ट 15 दिवसाची मलाई आहे आपल्या दुधावरची. मग ते बाहेर काढली आधी मी आणि आता याचं तूप करायचं आहे मला. म्हणजे ते फ्रीजरमध्ये होती ती रूम टेम्परेचरला यायला आपल्याला वेळ लागतो. मग एकदा ती रूम टेम्परेचरला आली का मग त्याचं तूप करायला मी बाहेर ठेवले बाहेरसाठी. आता सर्व कामं आवरल्यानंतर आता पिल्लूला आणायला जायची वेळ झाली. 12ला त्याची शाळा सुटते, त्याला नेऊन सोडायला लागतं, त्याला घेऊन यायला लागतं, म्हणून त्याला 12च्या आत आणायला चालले होते मी. थोडं लवकरच चालले की माझ्या मैत्रिणीनं चहा प्यायला बोलवलं होतं. चहा म्हणलं का आपण तिथं थांबतोच प्यायला मी तर. मग इथं तिचा दरवाजा ऑलरेडी उघडाच होता. गेले तर तिथं भाभी पण बसली होती, ती पण बसली होती. <laughs> मी कॅमेरा केला का भाभीनं तिकडं तोंड केलं. भाभी म्हणत होती मला नको घेऊ, मला नको घेऊ. <laughs> आणि इथं मी मोबाईल चालू ठेवला आहे आणि भाभीचं लक्ष पूर्ण तिकडंच आहे. <laughs> मग आम्ही तिथंच जरा गप्पा मारत बसलो. तोपर्यंत माझ्या मैत्रिणीनं चहा ठेवला. मग बसलो होतो चहा पार्टी करत. <laughs> त्यात भाभी बोलत होती. हे आमचं डेलीचं टायमिंग. पिल्लूला आणायला गेलं का सर्व बायका खाली येऊन बसलेल्या असतात. मग तिथंच गप्पा मारत बसायचं. मग तिकडून म्हणजे माझं बाळ येतं, माझ्या मैत्रिणीची बाळं येतात. मग ते जरा एक अर्धाभर तास तिथं खाली खेळतच असते ते. मग तिथं पार्किंगला बसणं, त्यांना खेळवणं, एक 1.5-2 वाजेपर्यंत खेळतो आम्ही सर्वजण मिळून खाली आणि वर येतं. तसंच आता ते भाभींची मुलगी ती कॅमेऱ्याच्या पुढं आली आणि ती लगेच साईडला झाली. मग त्या बाहेरच चालले होते. त्यांना म्हटलं जावं पिल्लूला घेऊन या जावं येता येता. तर म्हणतात नाही मी नाही जाणार, तू जा. म्हणलं जावा, तेवढंच वजन बिजन कमी होईल. <laughs> ज्याचं माझं स्वतःचं वजन बघा. आणि मी त्यांना म्हणते. तोपर्यंत पिल्लूच्या पप्पाचा फोन आला, राहू दे 2-3 दिवस मी त्याला प्रॉमिस केलं आहे आणि मी जात नाही त्याला नेला, मीच त्याला आणून सोडतो आणि मग कामावर जातो. मग ते आले, त्यांनी लगेच पिल्लूला सोडलं आणि ते निघून गेले. मग आम्ही तिथंच बसलो. तोपर्यंत पिल्लू आला, पिल्लूचा तोपर्यंत फ्रेंड आला. <clears throat> मग ते लगेच खेळायला लागले. इथं बघा हा पिल्लूचा फ्रेंड, माझ्या फ्रेंडचा मुलगा आहे तो. ते दोघं खेळायला लागले. मग यांच्या घरात त्या एका गाडीमुळं भांडण व्हायला लागलं. मग त्याला म्हटलं चला आपल्या घरी आता. मग घरी आल्यावर ह्या दोघांची मस्ती बघा, इथं एका गाडीवर इथं पण ह्या दोघांची भांडणं.
हाय
<laughs> ते हाय हॅलो <clears throat> welcome ते असं करतात.
बोलो कुछ तो. अजून अजून काय?
हां, <laughs> अजून
Hello, hello, welcome, welcome.
अजून आयु भैया के पास आ जाओ. हाँ बो, हाँ आप छोटे हो.
मैं छोटा हूँ ना, मी पण छोटा आहे.
हा नाही, मोठा आहे तू. मग आयूचा दादा आहेस ना तू?
नाही, आई माझ्या दादा आहे.
मग <laughs>
आम्ही दोघं मम्मी मी हे दादा, हे माझा छोटा भाऊ.
ओके. ए ABCD येते तुला हृदय? म्हणून दाखव.
A B C D E F
F
F G H I J K
हां
H I J K L M N O P Q R S T U V W X
X.
Y Z.
आयु, इथं माझं साडी नेसून ते झालेलं आहे. दुपारी पिल्लू जेवण करून, पिल्लूचं टायमिंगच असते दुपारी 3च्या टायमिंगला झोपायचं, नंतर त्याला 6 वाजता ट्युशनला जायचं असतंय म्हणून. मग म्हटलं चला गॅलरीत आपल्या झाडाला गुलाबाची फुलं आलेत, देवबाप्पाला ते घेऊया जरा. काल थोडीच ते विकत आणलं साहित्य, त्यात थोडीच फुलं होती. म्हटलं आपल्या झाडाची पण थोडीशी फुलं घ्यावी ती. आणि हे रेडवाली फुलं जरा जास्त जुनी झालती, भरपूर दिवसाची झालती. मग ते थोडीशी पांढरी पांढरी पडली होती आणि ते हातात पकडलं का त्याच्या पाकळ्या खाली पडायला लागल्या होत्या. मग मी काय केलं, त्याच्या पाकळ्या पूर्ण वेगवेगळ्या केल्या आणि घेतल्या. त्यातलं 3-4 फुलं होती, त्यातलं एक फुल मी माझ्या डोक्यात घातलं, पण ते काय कॅमेऱ्यात नीट दिसेनाच की बा पाठीमागं मला ते दिसायलाच येईना. मग इथे आले, पण मला काय रांगोळी काढता येत नाही, मग त्यामुळे मी ते छाप आणलेत. म्हणजे कसे तर छाप मांडले, चौरंग धुतला, नंतर त्याच्यावर रेड कलरचं आपलं <clears throat> पूजेचं ते कपडा मांडला आणि त्याच्यावर स्वस्तिक काढलं. आणि पूर्ण म्हणजे कसं मला ते पूजा मांडताना एवढं व्हिडिओ काढता आला नाही, कारण की मी एकटीच असल्यामुळं ते मला नीट अजून जमलं नाही. मग ते पूर्ण पूजा बिजा केली, त्याचा व्हिडिओ पूर्ण घेतला. <clears throat> बघा कशी दिसते माझी पूजा, कशी मांडणी केलेली. तुम्ही कशी मांडणी करता ते मला नक्की कमेंट करून सांगा. इथं माझी पूजा, मी पूजा पटकन वाचून पण घेतली.
बाप्पा सगळ्यांना सुखा ठेवा, मला यश द्या. मला की मी माझे स्वप्न माझ्या मामा पप्पा स्वप्न सर्व कल करेल. Thank you बाप्पा, आणि तुमच्या सर्वांची मदत करेल.
Thank you देवबाप्पा, मला एवढी शक्ती द्या.
Thank you. मला 3 कलर शक्ती द्या.
<laughs> हां, एवढी शक्ती द्या. <laughs> चला या. इथं मी पूजा करत होते तोपर्यंत पिल्लू पण उठला.
झोपून उठला आता?
मग आला देवपाच्या पाया पडायला, त्यानं पण देवपाच्या पाया पडला.
कसं काय उठला? कसाचा आवाज आला तुला?
माझा पहिलाच व्हिडिओ आहे, जमलाय नाही जमलाय बघा. प्लीज शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.
देवाच्या गाणं जावं.
Thank you. होय, आरती चालू होते रे बाबू.